नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आत्ताच आपल्या सप्टेंबर महिन्याचं जे वितरण आहे ते पूर्ण झालेलं आहे, कारण आज सोमवार आहे आणि आज वितरण कोणालाही झालं नाही. काल रविवार होता, कालही कोणाला वितरण झालेलं नाही. 10 आणि 11 तारखेला हे वितरण झालेलं आहे. बाकी 2च दिवस वितरण झालं, नंतर हे वितरण बंद झालेलं आहे. त्याच्यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे तुमचा मला की ताई आम्ही e-KYC कशी करायची, कारण आमच्याकडं second Aadhar Card naahi मिस्टरांचं किंवा वडिलांचं. तर बघा, मी ह्याच्यावर तुम्हाला ऑलरेडी माहिती सांगितलेली आहे की काय करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी सरकारला टॅग करून ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेले आहेत, सरकारपर्यंत आपले व्हिडिओ गेलेले आहेत. मी माझ्या स्वतःच्या जेवढ्या जेवढ्या ग्रुपमध्ये मी ॲड आहे माझ्या BJPच्या, तिथं सुद्धा मी आपले हे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. त्यामुळे नक्कीच आपली जी अपडेट आहे किंवा आपली जी माहिती आहे, जी आपली अडचण आहे ती ऑलरेडी सरकारपर्यंत आपण पोहोचवलेली आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की सरकारकडून ह्याच्यावर नक्कीच काही ना काही अपडेट येईल. कशावर, ज्या महिलांकडं पतीचा आधार कार्ड नाही, वडिलांचा आधार कार्ड नाही आणि आता आधार कार्ड नसेलच तर तुम्ही सेकंड OTP कसं काय तुम्हाला येणार, म्हणजे सेकंड OTP तुम्हाला येऊ शकत नाही. जरी समजा तुमच्याकडे आधार कार्ड नंबर असेल, तुम्ही समजा आधार कार्ड टाकला, नंबर टाकला पण तिथं पण OTP कुठं येणार, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे जर OTP येण्यासाठी आपल्याकडे पर्यायी मार्गच नाही तर तुम्ही कसं काय e-KYC करणार, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये जर समजा मिस्टर हयात नाहीत किंवा वडील हयात नाहीत किंवा बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे, ताई आम्ही एकट्या राहून आमच्या मुलांचं पालनपोषण करतोय. बऱ्याच महिलांचा डिवोर्स झालेला आहे, बऱ्याच महिलांचा डिवोर्स झालेला नाहीये पण तरी सुद्धा त्या आपल्या पतीपासून वेगळं राहत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपण काहीही करू शकत नाही. या संदर्भात सरकारकडून अपडेट येणं खूप गरजेचं आहे. मला ह्याच्यामध्ये एकच सांगायचं आहे बघा, तुम्हाला सरकारपर्यंत ही माहिती जाणं गरजेचं होतं आणि माहिती ऑलरेडी सरकारपर्यंत गेलेली आहे, कारण पहिल्या दिवसापासून मी हा प्रयत्न करते की हा जो प्रश्न तिथे टाकलेला आहे की पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड द्यायचं आहे, त्या नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल तिथं तुम्हाला OTP येणार आहे. तर आता हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे, म्हणजे या योजनेचं जे कॉन्ट्रॅक्ट ज्या व्यक्तीकडं, ज्या कोणालाही दिलेलं आहे योजनेच्या अंतर्गत कॉन्ट्रॅक्ट, तर त्यांच्याकडनं हे जे काही झालेलं आहे ते मला नाही माहित त्यांनी कशा पद्धतीनं जे आहे ते असं दिलेलं आहे, ही अपडेट दिलेली आहे की महिलांनी पतीचं किंवा वडिलांचा आधार कार्ड नंबर दिल्याशिवाय त्या e-KYC करू शकत नाहीत. मला अजूनही समजत नाहीये की त्यांच्या लक्षात आलं का नसेल हे की याच्यामध्ये महिला अशा असू शकतात ज्यांचे पती नसतील, ज्यांचा डिवोर्स झालेला असेल, ज्या एकल माता असतील किंवा ज्यांचे वडील हयात नसतील, त्यांच्याकडे आधार कार्ड नसेल, आधार कार्ड नसेल तर OTP कुठं येणार? तर हे त्यांच्या लक्षात का आलं नाही मला खरंच माहिती नाही. तर हे त्यांच्या आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे. तर ज्यांनी पण ह्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्यांना मी हात जोडून विनंती करत आहे, तुम्ही जे हे करत आहात हे मला नाही माहिती की तुम्ही हे कसं काय करताय. तुम्ही जे दोन प्रश्न त्या ठिकाणी दिलेले आहेत महिलांना होय नाही करण्याचे, तर तिथं सुद्धा नकारार्थी शब्द तुम्ही विचारलेले आहेत, ते नकारार्थी प्रश्न तुम्ही विचारलेले आहेत, तिथंही महिला खूप गोंधळून गेलेल्या आहेत, त्यांना समजतच नाही की कुठं होय करायचंय आणि कुठं नाही करायचंय. की मी e-KYC संदर्भात बोलते, म्हणजे e-KYC करण्यासंदर्भात जे दोन प्रश्न आपल्याला दिलेले आहेत ना, तर ते दोन्ही नकारार्थी शब्द विचारलेले आहेत, त्याच्यामध्ये समजतच नाही की महिलांनी कुठं होय करावं आणि कुठं नाही करावं. मग जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता तेव्हा तुम्हाला समजलं पाहिजे की आपल्या ज्या महिला भगिनी आहेत त्या एवढ्या शिकलेल्या आहेत का, त्यांना ह्या नकारार्थी शब्दाचं प्रश्नाचं उत्तर देता येणार आहे का. चांगल्या चांगल्यांना जमत नाहीये की त्या प्रश्नाचं उत्तर होय द्यावं का नाही द्यावं. आता बऱ्याच ठिकाणी महिलांनी होयच्या जागी नाही केलंय, नाहीच्या जागी होय केलंय, त्यामुळे त्यांची तिथं सुद्धा खूप अडचण झाली आहे. आता इथं जी अडचण आहे तर हा जो प्रॉब्लेम आहे तो कसा सॉल्व्ह होईल, तर जिथं होयच्या जागी नाही केलंय, नाहीच्या जागी होय केलंय, तिथं एडिटचं ऑप्शन येणं म्हणजे e-KYC मध्ये एडिटचं ऑप्शन येणं खूप महत्त्वाचं आहे. एडिटचं ऑप्शन नाही आलं तर आपण काहीच करू शकत नाही. चुका झालेल्या असतील ते बरोबर करण्यासाठी एडिटचं ऑप्शन पाहिजे. त्याच्यामध्ये बघा मी दोन तुमच्या जे मुद्दे महत्त्वाचे आहेत ते निदर्शनास आणून दिले. एक म्हणजे जो एक मुद्दा आहे सगळ्यात महत्त्वाचा, second Aadhaar कार्ड पतीचं किंवा वडिलांचं, आता ते नसेल तर e-KYC कशी करायची याच्यावर अपडेट देणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे जे दोन प्रश्न तुम्ही दिले तिथं कुठं होय करायचं होतं कुठं नाही करायचं होतं महिलांना समजलं नाही, तिथून महिलांकडून चुकी झाली, तिथं एडिटचं ऑप्शन येणं. तिसरा माझा प्रश्न जो आहे तो महत्त्वाचा तुमच्या लक्षात आणून द्यायचा प्रयत्न करत आहे मी, की तो म्हणजे आहे की आपली वेबसाईट अजूनही सुरळीत चालत नाही, अजूनही बऱ्याच महिलांची e-KYC बाकी आहे, अजूनही महिला त्या ठिकाणी गेल्यावर त्यांना एरर दाखवत आहे, स्पष्ट एरर दाखवत आहे. माझ्याकडं माझे आपल्या योजनेच्या अंतर्गत व्हॉट्सअप ग्रुप आहेत, वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप या योजनेच्या अंतर्गत मी बनवलेले आहेत, तिथूनच मला ही माहिती मिळते की तिथं अजूनही एरर येत आहे, लॉग इन होत नाहीये बऱ्याच महिलांचं, अजूनही वेबसाईट व्यवस्थित चालत नाही. तर प्लीज हे जे तीन मुद्दे आहेत हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत जिथं महिलांना अडचण येत आहे, तर नक्कीच या गोष्टीची सरकारने दखल घ्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनाही सरकारने हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यांच्याही निदर्शनास हे आणून द्यावं, एवढीच सरकारला विनंती करत आहे सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने मी, जेवढ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. बाकी तर सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली आहेत. तर आपले मुद्दे जे आज सगळ्यात महत्त्वाचे तीन मुद्दे होते जे मी घेतलेले आहेत, तर नक्कीच तुम्हाला समजलेलं असेल की मला काय बोलायचं आहे. आणि मी सरकारला टॅग करून हे व्हिडिओ शेअर ऑलरेडी केलेत, परत एकदा मी या माध्यमातून सांगते, कारण e-KYC करायला सांगितलं आपल्याला, आता e-KYC आपल्याला करायला सांगून एक महिना पूर्ण होत आलाय, तरीही ह्याच्यावर अजून कुठलीही अपडेट आलेली नाही. तर सरकारला परत एकदा हात जोडून विनंती करते की लवकरात लवकर ह्या 3 प्रश्नांची उत्तरं मिळणं खूप गरजेचं आहे महिलांना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांची e-KYC अजून बाकी आहे त्यांनी अजून e-KYC केली नाही, त्यांनी e-KYC कशी करावी जर त्यांच्याकडे second आधार कार्ड नसेल तर, हा एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नक्कीच मला जे बोलायचं आहे ते तुम्हाला समजलेलं असेल, तुमच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न मी हा केलेला आहे. मला माहिती आहे तुम्हाला सर्वांना हे माहिती आहे, पण तरी सुद्धा मी वारंवार प्रयत्न करते की तात्काळ ह्याच्यावर काही ना काही माहिती यावी म्हणून माझे हे प्रयत्न चालू आहेत. तर नक्कीच माझ्याकडून जे सांगायचं होतं मला ह्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सरकारच्याही मी हे लक्षात आणून द्यायचा प्रयत्न केला आहे, ज्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्यांच्याही हे लक्षात येणं खूप गरजेचं. लवकर या संदर्भात काही ना काही माहिती येईल अशी आशा आणि अपेक्षा व्यक्त करत आहे मी आणि लाडक्या बहिणी. जे काही वाटत असेल योजनेच्या अंतर्गत ज्या कुठल्या कमेंट असतील त्या तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्कीच करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन.